नमस्कार मित्रांनो, मी आपणासाठी एक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित प्रश्नावर बैठक संपन्न. या संदर्भामध्ये बातमीचे मित्रांनो टायटल आहे, अधिकारी कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नावर बैठक संपन्न. तर चला पाहूया माहिती. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीचे महत्त्वपूर्ण अपडेट आणि बातमी. कर्मचाऱ्याच्या प्रलंबित मागण्यावर बैठक संपन्न. जाणून घ्या या बैठकीचे सविस्तर इतिवृत्तांत. चला तर पाहूया बैठकीचे सविस्तर इतिवृत्तांत. त्यापूर्वी जर आपण ॲक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर त्याचबरोबर व्हिडिओला बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. ही बातमी आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि आपल्या कामाची असल्यामुळे ही बातमी आपल्या मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया बैठकीचे इतिवृत्तांत. महाराष्ट्र राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी तसेच विविध प्रलंबित प्रश्नाची सद्य परिस्थिती जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाची दिनांक दहा जून रोजी मुख्य सचिवाच्या अध्यक्षतेखाली संयुक्त विचार विनिमयांची समितीची बैठक या विषयावर संपन्न झाली आणि ज्या विषयावर संपन्न झालेली आहेत ते विषय येथे आहेत. या विषयावर बैठक संपन्न झालेली आहेत. अधिकारी महासंघाच्या कार्यकारिणीची बैठकीत महासंघाचे संस्थापक मुख्य सल्लागार श्री ग दी कुलथे यांच्या मार्गदर्शनाखाली व अध्यक्ष श्री विनोद देसाई यांच्या अध्यक्षतेखाली सोमवार दिनांक दहा जून दोन हजार चोवीस रोजी महासंघ कार्यालयात संपन्न झाली आहे. बैठकीचे प्रास्ताविक सरचिटणीस श्री समीर मुकुंद भाटकर यांनी केले. सदर बैठकीत घेण्यात आलेल्या जिव्हाळ्याच्या प्रमुख मागण्या पुढील प्रमाणे आहे. सार्वत्रिक निवडणुकीच्या आचारसंहितामुळे न्याय मागण्यासाठी आंदोलन करणे शक्य नसल्याने तेथे अधिकारी कर्मचाऱ्याच्या विविध प्रलंबित मागण्या दुर्लक्षित करून चालणार नाही, तर रास्त व न्याय मागण्यासाठी आग्रह धरणे गरजेचे असल्याचे मत राज्य कार्यकारिणी सदस्यांनी प्रकट केले आहे. तसेच प्रलंबित मागण्यामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनास दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी घोषित केलेल्या सुधारित पेन्शन योजनेची अधिसूचना महासंघाने सुचवलेल्या बाबीचा समावेश करून प्राधान्याने प्रस्तुत करण्याची रास्त मागणी आहे. दोन, तसेच शासन शुद्धीपत्रक दिनांक एकवीस दोन दोन हजार चोवीस मध्ये सुधारणा करून राज्यातील शासकीय अधिकाऱ्यांना तीन लाभाच्या सुधारित सेवा अंतर्गत शाश्वत प्रगती योजनेची उच्च स्तरावरील एस ट्वेंटी मध्ये पी बी रुपये चोपन्नशे ची मर्यादा काढून निवड सूची तयार करून फक्त पंचवीस टक्के पदांना न देता केंद्राप्रमाणे सरसकट सर्व अधिकाऱ्यांना व दुसऱ्या व तिसऱ्या पदोन्नतीचा लाभ द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच सेवानिवृत्तीचे वय केंद्र व अन्य पंचवीस घटक राज्याप्रमाणे साठ वर्षे करावे. तसेच अधिकाऱ्यांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या बैठकीत कौटुंबिक आणि आरोग्याविषयी हेलसांड थांबवण्यासाठी पदोन्नतीच्या बाबतीत महसूल विभागाचा वाटप अधिनियम दोन हजार एकवीसच्या अधिसूचना लागू करू नयेत. तसेच सद्यस्थितीत अधिनियमाचा फेरविचार होऊन सरळ सेवा भरती सुद्धा वस्तुस्थितीनिष्ठ उपयुक्त तपासणीची मागणी करण्यात आली. चार, सेवानिवृत्ती आणि मृत्यू उपदानाची सध्याची रुपये चौदा लाखची मर्यादा केंद्र शासनाच्या धर्तीवर वीस लाख रुपये इतकी करण्यात यावी अशा प्रकारच्या सूचना केल्या आहेत. तसेच निवृत्ती अंशीकरण पुनर्स्थापना कालावधी पंधरा वर्षाऐवजी बारा वर्ष करण्यात यावा हेही महत्वाचे आहे. सहा, पदोन्नतीस पात्र असणाऱ्या अधिकाऱ्यांना पदोन्नतीचा लाभ विविध वेळेत मिळवण्यासाठी विविध प्रशासकीय विभागातील रखडलेल्या पदोन्नतीची प्रक्रिया त्वरित पूर्ण करावी. सात, राज्यातील विविध खात्यामध्ये मिळून रिक्त असलेले सुमारे तीन लाख पदे प्राधान्याने भरून बेरोजगार युवकांना शासन सेवेची संधी उपलब्ध करून द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. दोन, बक्षीखंड दोन मधील वेतन वेतनानुसार वेतन आणि संरक्षणाचे सर्वसाधारण धोरण अंमलात आणण्याची मागणी करण्यात आली आहे. या महासंघाच्या दिनांक दहा जून दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध केलेल्या बैठकीचे इतिवृत्तांत पीडीएफ स्वरूपात खालील दिलेल्या लिंकवर दिले आहेत. बैठकीचे इतिवृत्तांत लिंक ही लिंक आहे आणि ही लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे, तेथून आपण पाहू शकता, पीडीएफ घेऊ शकता.
आपण पुन्हा भेटूया नवनवीन व्हिडिओमध्ये. आपल्यासाठी लवकरच नवीन अपडेट घेऊन येत आहे. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला आजचा दिवस आनंदाचा जावो ईश्वर चरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. See you again next video. Don't worry about it. Best of luck for your future life, my friends. Thank you very much for watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.